नमस्कार आणि सुप्रभात. मी रिद्धी म्हात्रे. बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच धक्कादायक बातमी आहे सांगलीमधून. सांगली जिल्ह्यातल्या चांदोली धरण परिसरामध्ये भूकंप झालाय. चांदोली धरण परिसरात तीन रिश्टर स्केल असे भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. पहाटे साधारण चार वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सौम्य भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत आणि भूकंपाचा केंद्रबिंदू हा वारणावतीपासून आठ किलोमीटर अंतरावर असल्याचं देखील समजतंय. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रतिनिधी आशफाक अत्तार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. काय नेमकं सध्या तिथे घडलंय आशफाक, आणि सध्या नागरिकांमध्ये काय वातावरण आहे, स्थानिक प्रशासन या सगळ्या संदर्भात काय सध्या काळजी घेते?
रिद्धी, आज सकाळी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या सुमारास चांदोली परिसरामध्ये भूकंपाचा धक्का जाणवलाय. वारणावती या ठिकाणी भूकंप मापन केंद्र आहे. या केंद्रावर त्याची तीव्रता ही तीन रिश्टर इतकी नोंदली गेली. सध्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. जेव्हा धक्का बसला तेव्हा पावसामुळे पावसानं थोडीफार विश्रांती घेतलेली होती, त्यामुळे हा धक्का परिसरामध्ये जाणवला. काही ग्रामस्थ नागरिक या धक्क्याची जाणीव झाल्यामुळे घराबाहेर आलेले होते. या धक्क्याचा केंद्रबिंदू वारणावतीपासून आठ किलोमीटर अंतरावर होता. या धक्क्यामुळे परिसरात कुठेही काही हानी झालेली नाही. धरण सुद्धा सुरक्षित असल्याचा निर्वाळा धरण प्रशासनानं दिला आहे.
हम्म जी, धन्यवाद अशफाक दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.